शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. चौथी बोधी कला संगीती 2024चे उद्घाटन उत्साहात संपन्न. मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 बोधी नाट्य परिषद मुंबई आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ आयोजित चौथी बोधी कला संगीती 2024चे उद्घाटन श्री शिवाजी मंदिर दादर मुंबई या ठिकाणी सायंकाळी 7 वाजता उत्साहात संपन्न झाले. मान्यवर विचारवंत प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते तसेच उपस्थित मान्यवरांनी पुष्प उधळून उद्घाटन केले. यावेळी प्रमुख पाहुणे साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य योगेंद्र ठाकूर, प्रास्ताविक प्रेमानंद गजवी, सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश मेश्राम आणि आभार प्रदर्शन राज बाळतकर यांनी केले. सत्र 2 काव्याकार संमेलनामध्ये प्राध्यापक प्रशांत गमरे, कविता मोरवणकर, प्राध्यापिका डॉक्टर प्रज्ञा दया पवार, काव्याकार संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर महेश केळुसकर यांनी कविता सादर केल्या. या काव्याकार संमेलनाचे सूत्रसंचालन भगवान हिरे यांनी केले. हे बोधी कला संगीती गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी 2024पर्यंत सायंकाळी 7 ते 10 या वेळेत असणार आहे. यावेळी साहित्य क्षेत्रातील विविध मान्यवर, कवी, लेखक, गीतकार, कलाकार, नाटककार, कार्यकर्ते, सभासद, शुभेच्छुक, हितचिंतक उत्साहाने सहभागी झाले होते. या निमित्ताने कवी, लेखक आणि नाटककार प्रेमानंद गजवी यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
नमस्कार, मी प्रेमानंद गजवी. मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. निमित्त आहे चौथी बोधी कला संगीती, जी शिवाजी मंदिरमध्ये सुरू आहे 20 फेब्रुवारी 2024. संगीती या शब्दाचा अर्थ असा आहे की काळ, त्याचा तपशील शोधणं, काळाच्या बरोबर माणसं पुढे जातात किंवा नाही, आणि जात नसतील तर थांबून विचारविनिमय करणं आणि समाजामधील जी काही कुरूपता असेल ते दूर करणं आणि समाजाला प्रगतीच्या दिशेनं पुढे नेणं, असा संगीती घेण्यामागचा हेतू आहे. अर्थात ही बोधिकला संगीती म्हणजे काय की कलेच्याबद्दलचं इथे विचारविनिमय करणं आणि कलेच्या माध्यमातून लोकांना ज्ञानाची दिशा मोकळी करून देणं. बोधी या शब्दाचा अर्थ मुळातच ज्ञान असा आहे, the knowledge. आणि ही ज्ञानाची परंपरा भारतामध्ये सिंधू संस्कृतीच्या काळापासून म्हणजे गेली 8000 वर्ष सुरू आहे.
आणि सिंधू संस्कृतीचा इतिहास जरी 5000 वर्ष जुना असला तरी सिंधूची जी सिद्धता झाली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे 8000 वर्ष जुनी आहे. आणि सिंधूचं उत्खनन जेव्हा इंग्रजांनी केलं 1922 साली, त्यावेळेस त्यामध्ये अत्यंत सुंदर असे वाडे मिळाले, 40 फूट जाडीच्या भिंती मिळाल्या आणि त्याच्यामध्ये आत वस्ती बांधली होती, धरणं होती, कालवे होते. आणि आता आपण जे स्त्रिया जी दागिने वापरतात किंवा नाकामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा उपयोग करतात, तर ती सगळी साधनं किंवा उत्तम कपडे ह्या सगळ्या गोष्टी सिंधू संस्कृतीमध्ये सिद्ध झालेल्या आहेत. तोच वारसा आपण आत्ता 2024 सालीसुद्धा, कारण आत्ताची जर स्त्रियांची आभूषणे आपण पाहिली तर त्या काळाची आपल्याला सहज आठवण होईल. आणि हा एक वारसा आहे 8000 वर्ष भारताचा. तर याच्यामध्ये अनेक परंपरा आहेत. सुरुवातीला सिंधू संस्कृती आहे, मग वैदिक संस्कृती आहे, मग बौद्ध संस्कृती आहे, जैन संस्कृती आहे, ख्रिश्चन संस्कृती आहे, मुस्लिम, अशा अनेक संस्कृतींचा एक कोलाज असं म्हणूया. आणि त्याचा एक सुंदर कोलाज म्हटल्यानंतर असं एक ओबडधोबड नाही तर एक सुंदर आवाज भारतीय स्तरावरती सिद्ध झालेला आहे. त्याचीही दिशा आपल्याला या साहित्याच्या माध्यमातून सिद्ध करणं हा बोधी नाट्य परिषदेचा हेतू आहे. आणि त्याप्रमाणे गेली 20 वर्ष बोधी नाट्य परिषद कार्यरत आहे. कला आम्ही स्थापत्यकला, शिल्पकला, चित्रकला, नृत्यकला, संगीतकला आणि वाङ्मय कला अशा सगळ्या कलांचा, म्हणजे लेखकाला सगळ्याच कलांचं ज्ञान असेल तर त्याला व्यक्त होण्यासाठी एक खूप चांगला स्पेस मिळतो. आणि जीवनाची जे अनेक सूत्र आहेत, तर्क आहेत, वितर्क आहेत, त्याची एक चांगली मांडणी आपल्याला आपल्या साहित्यातून करता येऊ शकतं. आणि नव्या पिढीनं या दिशेनं काम करावं या पद्धतीचं काम बोधी नाट्य परिषद सातत्यानं करत आलेलं आहे. आतापर्यंत 2 अभिनयाच्या कार्यशाळा झाल्या, 7 कवितेच्या कार्यशाळा झाल्या, 35 नाटकांच्या कार्यशाळा झाल्या आणि 2 कथा आणि कादंबरी, एकूण 46 कला कार्यशाळा पण झाल्या. आणि महाराष्ट्रभर झाल्या. कोकणामध्ये सावंत आता तुमचं रत्नागिरी असेल किंवा कणकवली असेल आणि इकडे येवला किंवा नागपूरकडे गेला तर किंवा मराठवाड्यामध्ये नांदेडसारख्या ठिकाणीसुद्धा बोधिनी या कार्यशाळा घेतल्यात. हेतू हा असा आहे की नवी पिढी किंवा खेड्यापाड्यातून नवे लेखक निर्माण होणं. आणि आता ही जी बोधिकला संगीती जी झाली त्याला महाराष्ट्र शासनाच्या साहित्य आणि संस्कृती मंडळानं अनुदान दिलेलं आहे. हेतू दोघांचाही एकच आहे अन्य साहित्य संमेलनामधून की विचार माणसाचं जगणं सुखकर कसं होईल यासाठी या कला संगीती घेणं महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे शिवाजी मंदिरमध्ये आज 20 फेब्रुवारी, उद्या 21 फेब्रुवारी आणि परवा 22 फेब्रुवारी असे 3 दिवस ही कलासंगीती संपन्न होत आहे. आपल्यापर्यंत माझा आवाज पोचला असेल तर आपण उद्या संध्याकाळी 7 वाजता शिवाजी मंदिरला, आणि हा कार्यक्रम संपूर्णपणे विनामूल्य आहे. धन्यवाद.
जीन फाटतया, जीन फाटतया, तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, कधी उन्हाला द्यावा धार, कधी उन्हाला द्यावा धार, गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर, काटे पायात खुडून ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाभळीच्या होती बागाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, इथं जाळते नात्यांची झळ. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाहीये, चेहरा आहे माझा. जुन्या गाठोड्यातून काढलेला चुरगलेला हा सदरा नाहीये, चेहरा आहे माझा. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ, होते जीवाची गाहोर पळ, सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. कवितेच्या शेवटच्या ओळी अशा. माझं घावना मायाळू गाव, माझं घावना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझ म्हणून गोड मानून, तुझ म्हणून गोड मानून, ठेव ओसरीत थोडी जागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. काय देण घेण होत सांग तुझ माझ पोरी, काय देण घेण होत सांग तुझ माझ पोरी, दोन जातीच्या मधली बया बुजवली दरी, दोन जातीच्या मधली बया बुजवली दरी, काय देण घेण होत सांग तुझ माझ पोरी. दोन जातीच्या मधली बया बुजवली दरी, जात छिनाल म्हणाली, जात रांडव म्हणाली. सगळे जातीचे जथ्थे रस्त्यावर आलेत आता आणि जाती जातीने आले, त्या माणुसकीच्या नावाने आलेले नाही आहेत. जात छिनाल म्हणाली, जात रांडव म्हणाली, दोन जीवा भावामधी लावे भांडण म्हणाली, दोन जीवा भावामधी लावे भांडण म्हणाली. जात मातीत गाडून तूच जागवल मढ, जात मातीत गाडून तूच जागवल मढ, तुझ्यामुळेच गसय झाली अमावस्या गोड, तुझ्यामुळेच गसय झाली अमावस्या गोड. जात कपटी करंटी तिच दुवाड हे रूप, जात कपटी करंटी तिच दुवाड हे रूप, मनुस्मृती जाळणारा होता तुझा माझा बाप, मनुस्मृती जाळणारा होता तुझा माझा बाप. जात जाळून या करू आता साऱ्यांचंच भलं, जात जाळून या करू आता साऱ्यांचंच भलं, संविधानाच्या नावान चल म्हणू चांग भलं, संविधानाच्या नावान चल म्हणू चांग भलं. ती म्हणाली देव पावतो, ती म्हणाली देव पावतो, हुतात्म्यात मेली फुले. ती म्हणाली देव पावतो, हुतात्म्यात मेली फुले. मग मंदिराकडे कधी न वळाली ही पावले. ती म्हणाली देव पावतो, ती म्हणाली देव पावतो. घट माळलेच हात विद्रोहात केले बंड, घट माळलेच हात विद्रोहात केले बंड. काळजाने गाईले ग सखे तुझेच अखंड, काळजाने गाईले ग सखे तुझेच अखंड. तुझ्या कर्तृत्वाला बये जिंदाबाद घे सलाम, तुझ्या कर्तृत्वाला बये जिंदाबाद घे सलाम. उरलेले सुरलेले करू मोकळे गुलाम, उरलेले सुरलेले करू मोकळे गुलाम, करू मोकळे गुलाम, करू मोकळे गुलाम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.